नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन शिक्षक बदल्या 2025ची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर मित्रांनो, संवर्ग 1 आणि 2साठी शिक्षक बदली पोर्टलवर आपल्याला अर्ज करायचा होता आणि त्यासाठी कालपर्यंत मुदत देण्यात आलेली होती, परंतु शिक्षण विभागाकडून आता त्या पोर्टलवर मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आज दिनांक 9 जून 2025ला रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला तिथे अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला संवर्ग 1 आणि 2साठी कशा पद्धतीने तिथे त्या पोर्टलवर अर्ज करायचा आहे याची माहिती आपण लाईव्ह डेमोसहित या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बदली पोर्टलवर आपल्याला संवर्ग 1 आणि 2साठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे ते करता येणार आहे, कोणती काळजी घ्यायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शिक्षक बदली पोर्टलवर मी लॉग इन करून घेतलेला आहे. लॉग इन कसं करायचं हे आपल्याला माहीत आहे. तर इथे बघा, सर्वात अगोदर मी हे मराठीमध्ये करून घेणार आहे. इथे मराठीमध्ये केल्यानंतर आपल्याला सर्व जी माहिती आहे ते मराठीमध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, इथे बघा, आपल्याला वरिष्ठ स्तरावरून आपल्या ग्रुपवर वगैरे सूचना आलेल्या असतील. आपल्याला आजची हे जी मुदतवाढ आहे संवर्ग 1 आणि 2साठी देण्यात आलेली आहे आणि आपला जर अर्ज आपल्याला करायचा असेल संवर्ग 1 आणि 2साठी तर आपल्याला आज रात्री 12 वाजेपर्यंत तो करता येणार आहे. तर मित्रांनो, संवर्ग 1 आणि 2साठी अर्ज केल्यानंतर आपल्याला त्या संदर्भात जे काही आपले पुरावे असणार आहे ते आपल्याला आपल्या वरिष्ठ स्तरावर कार्यालयाला सादर करायचे आहे. तर त्या सूचनासुद्धा आपल्यापर्यंत आलेल्या असतील. तर बघा, आपल्याला इथे अर्ज करण्यासाठी या पोर्टलवर आल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीचा इंटरफेस दिसत आहे. इथे फेज 3मध्ये आपला आहे जिल्हांतर्गत बदलायचं. तर इथे बघा अशा पद्धतीचं आहे हे वेळापत्रक किंवा सध्याच्या टप्प्यातील क्रिया ज्या असणार आहे त्या अशा पद्धतीने आपल्याला इथे दिसणार आहे. तर इकडे आपण बाजूला जर आलो तर इथे आपल्याला जिल्हांतर्गत हे जे टॅब आहे यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन मिळणार आहे, त्यामध्ये यादी आणि अर्ज असणार आहे. तर अर्ज याच्यावर जर आपण क्लिक केलं तर तिथे आपल्याला अर्ज भरण्यासाठी सुविधा असणार आहे. तर बघा, अर्ज यावर मी क्लिक करून घेतो. अर्ज यावर क्लिक केल्यानंतर या बाजूला आपल्याला तिथे अर्ज करण्यासाठी सुविधा देण्यात आलेली आहे, टॅब देण्यात आलेली आहे. तर बघा, ही जी पहिली टॅब आहे ही असणार आहे संवर्ग भाग 1 साठी अर्ज करा आणि ही दुसरी जी असणार आहे हे असणार आहे संवर्ग भाग 2 साठी अर्ज करा. तर मित्रांनो, या संदर्भातला एक व्हिडिओ ऑलरेडी आपण बघितलेला होता. तर बघा, यामध्ये संवर्ग 1 भाग यासाठी अर्ज करा, यामध्ये जर आपण क्लिक केलं या टॅबवर संवर्ग 1 साठी जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला येणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तर इथे आपल्याला अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल अशा पद्धतीचं एक नोटिफिकेशन असणार आहे. याला आपल्याला चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीची माहिती येणार आहे. तर मित्रांनो, संवर्ग 1साठी आपल्याला अर्ज करताना तिथे सर्वात अगोदर तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का हे जे ऑप्शन आहे हे आपल्याला भरावं लागणार आहे. होकार किंवा नकार तिथे दर्शवावं लागणार आहे. तर यासाठी मित्रांनो बघा, कालच्या व्हिडिओमध्ये थोडं कन्फ्युजन झालेलं होतं बोलताना. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला यस किंवा नो असणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का. जर बदलीतून सूट हवी असेल तर आपल्याला यस करायचं आहे आणि जर नसेल पाहिजे म्हणजे आपल्याला जर बदली हवी असेल तर आपल्याला तिथे नो करायचं आहे. तर ही माहिती आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायची आहे इथे आणि त्यानंतर बाकीची माहिती भरून आपल्याला इथे सबमिट करायचं आहे. तर आपला संवर्ग कोणता येतो, आपल्या संवर्ग 1मध्ये आपण जे काय बाकीचे ऑप्शन आहे, जसं वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त असाल किंवा विधवा वगैरे असेल किंवा कुमारिका असेल, अशा पद्धतीचे जे काही इथे ऑप्शन घेणार आहात ते आपल्याला इथे निवडायचं आहे. तर जसं बघा, इथे बदलीतून सूट हवी आहे का ते भरल्यानंतर आपल्याला इथे सेल्फ किंवा स्पाऊस निवडायचं आहे. तर इथे सेल्फ जर घेतलं त्यानंतर बदली संवर्ग 1साठी प्रकार निवडा. यामध्ये हे जे काही ऑप्शन आपल्याला येणार आहे यामधील एक ऑप्शन घेऊन आपल्याला हा अर्ज जो आहे तो करायचा आहे. तर संवर्ग 1साठी कशा पद्धतीने करायचा आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जाणून घेतलेलं आहे. सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला इथे सबमिट करून घ्यायचं आहे. सध्या इथे गावं वगैरे आपल्याला सिलेक्ट करायची नाही आहे. तर त्यानंतर बघा, संवर्ग 2साठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. संवर्ग 2साठी कशा पद्धतीने करायचं आहे तर बघा, संवर्ग 2 भाग 2साठी अर्ज करा. यावर मी आता क्लिक करतो, या टॅबवर क्लिक करतो आणि तिथे बघा आपल्याला कशी माहिती येणार आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे जिल्हांतर्गत बदली अर्ज शासन निर्णय मुद्दा क्रमांक 4.3.5 मध्ये नमूद केल्याप्रमाणे विशेष संवर्ग भाग 2चा लाभ घेण्यासाठी शिक्षकांनी सक्षम अधिकाऱ्याकडून प्रमाणित केलेला 30 किलोमीटरचा दाखला उपलब्ध करून तो सादर करणे अनिवार्य आहे. मी ही प्रमाणपत्रे सादर करण्यास असमर्थ ठरलो तर माझा अर्ज रद्द करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आहे, हे मी मान्य करतो. तर मित्रांनो, संवर्ग 2 मध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण असते. तर त्यासाठी आपल्याला जर आपण या संवर्गातून जर अर्ज करत असाल तर आपल्याला तो पुरावा आपल्या वरिष्ठ कार्यालयाला द्यायचा आहे. तर हा अर्ज करताना मित्रांनो सगळ्यात अगोदर हे जे नोटिफिकेशन आलेलं आहे इथे आपल्याला या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतरच समोर जाता येणार आहे. तर इथे बघा, इथे आपल्याला होकार नकार द्यायला इथे ऑप्शन वगैरे काहीच नाही आहे.
तर इथे सरळ सरळ आपलं नाव वगैरे इथे दिसणार आहे, सर्व माहिती आपली दिसणार आहे. आणि त्यानंतर विशेष संवर्ग भाग 2 प्राधान्य क्रमांक निवडा म्हणून आलेला आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर आपण कोणत्या यामध्ये येता ते आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसं पती पत्नी दोघे जिल्हा परिषद कर्मचारी असतील, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद कर्मचारी व दुसरा शासकीय कर्मचारी असेल, अशा पद्धतीचे 7 ऑप्शन तिथे येणार आहे. आणि या 7 पैकी कोणत्या याच्यामध्ये आपण येतात ते आपल्याला तिथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्या संदर्भातला पुरावासुद्धा आपल्याला जोडायचा आहे. तर मित्रांनो, माझं संवर्ग 3 आणि 4मध्ये येते, त्यामुळे मी या संवर्गासाठी अर्ज करणार नाही आहे, परंतु कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या दिवसामध्ये पुन्हा एक संधी आहे. जर आपला अर्ज अजूनपर्यंत आपण केलेला नसेल तर आपल्याला तो करण्याची आता संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आज रात्री 12 वाजेपर्यंत ते सुविधा असणार आहे आणि या संदर्भात जो काही आपण माहिती भरणार आहे त्याचा पुरावा आपल्याला वरिष्ठ स्तरावर सादर करायचा आहे. तर मित्रांनो, सध्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझी मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.